रुद्र रुद्र हे अनादी आहेत, म्हणजे जेव्हा या सृष्टीची निर्मिती झाली नव्हती तेव्हाही mahadev होते आणि या सृष्टीचा जेव्हा विनाश होईल तेव्हाही mahadev असणार. रुद्रांचा अभिषेक म्हणजेच रुद्राभिषेक. आपण जेव्हा रुद्राभिषेक करतो म्हणजे आपण शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती सतत जल अभिषेक करत असतो आणि त्यासोबत जे मंत्र स्तोत्र म्हणतो त्याला रुद्राभिषेक असे म्हणतात.
रुद्राभिषेक ही भगवान शंकराची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. भगवान शंकरांची आवडती सेवा आहे, त्यामुळेच रुद्राभिषेकाचं महत्त्व खूप आहे.
तर मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रुद्राभिषेक कसा करायचा आहे, रुद्राभिषेक कुणी करायचा आहे आणि रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला काय काय आपल्याला गरजेचं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुद्राभिषेक केल्याचं फळ काय मिळते, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टींचा बदल होतो. म्हणजे सध्या तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, प्रॉब्लेम असतील, त्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. घरामध्ये कोणी व्यसनाधीन असेल, त्याचं व्यसनमुक्ती करायचं असेल, म्हणजे त्याला व्यसनापासून परावृत्त करायचं असेल तरी देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. घरामध्ये मुलं चिडचिड करतात, म्हणजे छोटे असो किंवा मोठे असो, मुलं चिडचिड करतात, आई वडिलांचं ऐकत नाही, काही मुलं अभ्यास करत नाही, अभ्यासाला त्यांना नको वाटते, तर अशा घरामध्ये रुद्राभिषेक हा नक्की व्हायला हवा. मुलांच्यासाठी देखील खूप चांगला आहे रुद्राभिषेक. आणि सध्या तुमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे संतती प्राप्ती असो, संपत्ती प्राप्ती असो, नवरा बायकोंचे भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, कुणाच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, तर तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी रुद्राभिषेक हा नक्की करावा. रुद्राभिषेक श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिना केला तर खूपच चांगला आहे, त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच चांगलं मिळेल. परंतु तुम्ही जर का दर पूर्ण श्रावण महिना जर तुम्ही करू शकत नसाल तर दर सोमवार म्हणजे श्रावण महिन्यातला जो सोमवार येतो त्या सोमवारी तरी रुद्राभिषेक हा करायचा आहे. तर रुद्राभिषेक कोणी करू शकतो, म्हणजे स्त्री पुरुष कोणीही रुद्राभिषेक हा करू शकतो. रुद्राभिषेक तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. परंतु शिवपूजन हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रदोष काळामध्ये शिवपूजन करण्याचं महत्व आहे. त्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आत 1.5 तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा 1.5 तास तुम्ही शिवपूजन हे करू शकता, रुद्राभिषेक करू शकता. तर आपल्या शास्त्रामध्ये याविषयी सांगितलं आहे की दिनान पूजे लिंगम रात्रीचैव न पूजिते सदा पूजे लिंगम दिन रात्री निरोधतः, म्हणजे देवा दिवसही नाही आणि रात्रही नाही अशा वेळी शिवपूजन हे करावे. म्हणजे जेव्हा दिवस संपून रात्रला सुरुवात होते आणि रात्र संपून जेव्हा दिवसाला सुरुवात होत असते तर शिवपूजनाचं महत्व आहे. त्याप्रमाणे म्हणजे ब्रह्ममुहूर्त आणि आपली तिन्ही सांजेची वेळ, त्यावेळेस तुम्ही रुद्राभिषेक तुमचा हा करू शकता. आणि रुद्राभिषेक करताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज लागणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. सेवेचं जे बुक आहे त्याची आपल्याला पुस्तक जे आहे त्याची आपल्याला गरज पडणार आहे, कारण की त्यामध्ये स्तोत्र आणि मंत्र संपूर्णपणे दिलेले आहेत रुद्राभिषेकाचे. तुमच्याकडे जर का नित्यसेवेचे बुक नसेल तर तुम्ही गुगलमधून सर्च करून देखील सर्व स्तोत्र आणि मंत्र एका ठिकाणी नोट डाऊन करून देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. त्यासोबतच आपल्याला जे गळती स्टँड म्हणजे ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो ते देखील लागणार आहे.
ते यासाठी की तुम्ही चमचे चमच्याने देखील अभिषेक करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु जेव्हा आपण ते स्तोत्र मंत्र आपण रुद्राध्यायाचं पठण करत असतो त्यावेळी आपलं लक्ष विचलित होते, म्हणजे आपण वाचावं की जल अभिषेक करावा हे आपल्याला कन्फ्युजन होते, म्हणजे ते होत नाही, नीट व्यवस्थित होत नाही. म्हणजे जे शिवपिंडीवरती आपला जल अभिषेक आपण पाण्याने करतो तो व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जर का जल अभिषेक जर का आपल्याकडे ते अभिषेक पात्र जर का असेल तर मग व्यवस्थित आपलं वाचन देखील व्यवस्थित होते. आपण तसं फोनवर मोबाईलवरती लावून देखील ते ऐकू शकतो, परंतु आपण जे मंत्रोच्चार करतो, आपण जे वाचतो, जे आपल्या डोळ्याखालून जाते ते आपल्या लक्षामध्ये नीट राहते आणि त्याची फलश्रुती देखील खूप चांगली असते. रुद्राभिषेक करताना पांढरे शुभ्र स्वच्छ वस्त्रच परिधान करायचे आहे. जर का तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसतील तर तुम्ही कुठल्याही रंगाचे स्वच्छ कपडेही घालून रुद्राभिषेक करू शकता, परंतु शक्यतो पांढरे वस्त्रच आपण परिधान करून रुद्राभिषेक करायचा आहे. तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला 1 तास लागतो. म्हणजे ज्यांनी कोणी अगोदर रुद्राभिषेक केला आहे त्यांचा लवकर होऊन अर्ध्या पाऊण तासामध्ये त्यांचा रुद्राभिषेक होऊन जातो. पण जे नव्याने सुरुवात करणार आहेत, पहिल्यांदाच करणार आहेत, त्यांना संपूर्ण 1 तास हा लागतो. त्याप्रमाणेच आपल्याला पाण्याची व्यवस्था करून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याकडे जे अभिषेक स्टँड हे असायला हवं. अभिषेक स्टँड जर का नसेल तर तुम्ही चमचा चमच्याने देखील जल अर्पण करून महादेवांना तुम्ही वाचू शकता. परंतु त्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो, त्यामध्ये डिस्टर्बन्स होते. म्हणजे आपण वाचावं की आपण जल अभिषेक करावा हे आपल्यामध्ये डिस्टर्बन्स होऊन जाते. म्हणजे धड वाचण्यातही लक्ष राहत नाही आणि धड जल अभिषेक सुद्धा आपण नीट करू शकत नाही, ते पिंडीवरती देखील व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे एक अभिषेकचं स्टँड मिळते, ती तुम्ही घेऊन येऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही रुद्र अभिषेक हा करू शकता. त्यासोबतच जे नव्याने अगदीच नव्याने करणार आहेत त्यांना थोडा वेळ लागेल, परंतु ज्यांचा अगोदर रुद्राभिषेक झाला आहे ते नेहमी करतात त्यांचं थोडं फास्ट होते. तर तशा प्रकारे आपण दुसरा तांब्या हा पाण्याचा बाजूला भरून ठेवायचा आहे की आपल्याला मध्ये उठायचं काम नाही पडणार, त्याप्रमाणे आपल्याला ती व्यवस्था करून ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला भस्म घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, गुलाल घ्यायचा आहे, पांढरे फुले घ्यायचे आहेत. म्हणजे पांढरे फुले जर असले तर खूपच छान, कारण की महादेवांना असं म्हटलं जाते की लाल फुले अर्पण करू नये. त्यानंतर धोत्र्याचं फूल फळ घ्यायचं आहे तुम्हाला जर मिळालं तर, किंवा तुमच्या घरामध्ये कुठलं फळ तुमच्याकडे अवेलेबल असेल सोमवारच्या दिवशी ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बिल्वपत्र घ्यायचं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे. महादेवांच्या पूजेमधले दोन महत्त्वाच्या वस्तू ते म्हणजे भस्म आणि बेलपत्र. ह्या दोन वस्तू आपल्याला रुद्राभिषेक करताना ह्या लागणारच आहे. सोमवारी, कुठल्याही सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक जेव्हा करत असाल तुमच्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल असतील त्या तुम्ही घेतल्या तरी सुद्धा चालते. तुम्ही इथे पाहू शकता की मी शुद्ध तुपाचा दिवा लावून घेतला आहे. एक खाली ताट ठेवला आहे, तामण ठेवला आहे, त्याच्यावरती शिवपिंड ठेवली आहे आणि आपलं अभिषेक पात्र ठेवलं आहे. अभिषेक पात्रामध्ये आपण पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा अभिषेक चालू असताना आपल्याला संपूर्ण सेवा ही करायची आहे. आणि शिवपिंडीहून खाली जे हे पाणी पडणार आहे ते म्हणजे आहे आपलं तीर्थ. हे तीर्थ आपण आपल्या घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर कोणाची व्यसनमुक्ती करायची असेल त्यांना द्यायचं आहे, त्यानंतर कुणी आजारी असेल त्यांना द्यायचं आहे, घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे, घरामध्ये संपूर्ण ते शिंपडायचं आहे. आणि दर सोमवारी तुम्हाला असंच करायचं आहे. कुणी आजारी असेल तर त्यांना तुम्ही हे तीर्थ नक्की प्यायला द्या, व्यसनमुक्ती करायची असेल त्यांना देखील तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. आता आपल्याला सेवा काय करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते.
स्वामी स्तवन वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळ वाचून घ्यायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे नित्यसेवेमध्ये प्राकृतिक आणि संस्कृत भाषेमध्ये दोन्हीमध्ये सुद्धा आहे. तर ज्यांना संस्कृत वाचता येते त्यांनी संस्कृतमध्ये वाचायचं आहे आणि ज्यांना संस्कृत वाचता येत नाही त्यांनी प्राकृतमध्ये वाचायचं आहे. दोन्ही एकावेळी वाचायची गरज नाही, एकावेळी एकच शिवमहिम्न स्तोत्र हे आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा वाचायचं आहे. श्री राम रक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक म्हणजेच 1 ते 9 ओव्यापर्यंतच वाचायचं आहे, पूर्ण वाचायची गरज नाही, ते एक वेळ वाचायचं आहे. त्यानंतर श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे. नित्यसेवेतला श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे, एक वेळा वाचन करायचं आहे. त्यानंतर शिव कवच वाचायचं आहे एक वेळा. शिव गायत्री मंत्र वाचायचा आहे 11 वेळा. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणयुक्त तो देखील 11 वेळा. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा. संजीवनी मंत्र 11 वेळा. कालभैरव स्तोत्र एक वेळा. आणि इथपर्यंतच आपल्याला जेव्हा अभिषेक चालू असताना या सगळ्या सेवा करायच्या आहे. आणि जेव्हा शिव अष्टोत्तर नामावली जेव्हा आपल्याला वाचायची आहे म्हणजे म्हणायची आहे तर ती आपल्याला शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करताना शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली ही अभिषेक करताना म्हणायची नाही. तर अशा प्रकारे शिवपिंड स्वच्छ कपड्याने पुसून पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही चौरंगावरती पूजा मांडणी करू शकता किंवा पाटावरती पूजा मांडणी करू शकता. शुभ्र वस्त्र खाली टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पूजाही करायची आहे आणि भस्म लावायचं आहे. हे जे आपली 3 बोटं असतात त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि जेव्हाही आपण रुद्र अभिषेक करतो तर ब्रह्मा, विष्णू, महेश हे साक्षात त्या रुद्राभिषेकाला हजर असतात. त्यामुळे देखील घरामध्ये रुद्राभिषेक करावा. त्यानंतर चंदन लावून घ्यायचं आहे, गुलाल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे धोत्र्याचं फूल आहे, फळ आहे ते अर्पण करायचं आहे. आपण जे फळे घेतले होते ती अर्पण करायची आहेत. आणि हे सर्व करत असताना om namah shivay या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही सांब सदाशिव देखील म्हणू शकता. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. पत्र जेव्हा आपण अर्पण करू तेव्हा बेलपत्राची मागची जी गाठ आहे ती तोडून घ्यायची आहे आणि त्यानंतरच शिवलिंगावरती बेलपत्र हे पालथं अर्पण करायचं आहे. बेलपत्राचं मुख हे आपल्याकडे असलं पाहिजे आणि देठ हे शिवपिंडीकडे असलं पाहिजे. तर तुमच्याकडे जर का 108 बेलपत्र असतील तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना 108 बेलपत्र व्हायचे आहे किंवा एक बेलपत्र देखील आपण शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना वाहू शकतो. म्हणजे एक बेलपत्र घ्यायचं, om namah shivay, परत वापस मागे घ्यायचं शिवलिंगावरती अर्पण करून, परत ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम नीलोहिताय नमः, ओम शूलपाणे नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम शीतकंठाय नमः. अशा प्रकारे बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे, कर्पूर आरती करायची आहे आणि अशा प्रकारे सिंपल साध्या पद्धतीने दर सोमवारी रुद्राभिषेक आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर का रोज करत असाल तर खूप छान, किंवा श्रावणातल्या सोमवारी तरी रुद्राभिषेक करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण याचं फळ खूप चांगलं आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि भगवान शंकर एवढे भोले आहेत की तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील.